केले. पैसा गेला कुठं? शेतकरी आला म्हणजे पैसा दिसत नाही. 35,000 कोटी यांना द्यायसाठी जर पैशाची तरतूद होत नसेल तर आम्ही त्यांना आव्हान देतोय, 2 दिवसात दिवस फक्त सरकार आमच्या हातात द्या, आम्ही कर्जमाफीचाच पैसा तुम्हाला देतोय. साठी फक्त 400 कोटी ठेवले. मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी 1400 कोटी होते आणि फक्त आता 400 कोटी ठेवले. 6 महिन्यापासून दिव्यांगांना मानधन नाही, त्यांच्या खात्यात अजून पैसे जात नाही. पण मंत्र्याचे, अधिकाऱ्याचे, कलेक्टरचे मानधन दर 5 महिन्याच्या आत होतं. दादाची दादागिरी संपली. राजकारणात जरी दादागिरी आम्ही पाहतोय इकून तिकून गेल्यानं निर्माण झाली असेल तर दादाला पुन्हा आठवण करून देतोय. आमच्या अजितदादानं विधानसभेत सांगितलं होतं का बच्चू भाऊ, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का मानधनाला अपंगांना 4-4 महिने मानधन भेटत नाही, मी तुम्हाला अजितदादा आश्वासन देतोय का महिन्याच्या 5 तारखेला मानधन जर दिव्यांगाच्या खात्यात पडलं नाही तर वित्त सचिवाचं पगार वेतन बंद करू. ना वित्त सचिवाचं वेतन बंद झालं ना 5 तारखेच्या आत आम्हाला मानधन भेटलं. अब दादा तुम्हारी दादागिरी गई का, तुम कहा के दादा हो? हे विचारायचं आहे. 2 तारखेला बारामतीला पुरा आम्ही चीरफाड करणार आहोत बजेटची. आणि तिथून पंकजाताई मुंडे 3 तारखेला तिथं आमची मोठी सभा आहे, तिथं आमचं आंदोलन आहे. 4 तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आंदोलन आहे. आणि 5 तारखेला संजय राठोड कर्जमाफीसाठी हे म्हणतात पैसे नाही, 10 लाख कोटी रुपये फक्त 100 उद्योगपतींचे केंद्र सरकारनं माफ केले. पैसा गेला कुठं? शेतकरी आला म्हणजे पैसा दिसत नाही. 35,000 कोटी यांना द्यायसाठी जर पैशाची तरतूद होत नसेल तर आम्ही त्यांना आव्हान देतोय, 2 दिवसात दिवस फक्त सरकार आमच्या हातात द्या, आम्ही कर्जमाफीचाच पैसा तुम्हाला देतोय. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेसाठी 6 तारखेला राज्याभिषेक दिन आहे, त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्याचं घर घेरणार आहोत आणि तिथून 7 तारखेला अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात मी करणार आहोत मोझरी इथून संत तुकडोजी महाराजांच्या स्मारकापासून.
तुम्ही बाबांच्या इथं आंदोलन करणार होतं सांगितलेलं, बाबांची शिवेंद्रराजेंच्या इथं.
ओके, कुठं त्यांच्या इथं पाहुणे आलेले आहे, काहीतरी त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि त्यांनी विनंती केली की आज पाहुणे आहे म्हणून थोडं आंदोलन करायचं दूर करा, आम्हाला तेवढी माणुसकी आहे, आखरी रक्तदान आहे, उनका पर्स तो होना चाहिए. पर्श हा आम्ही रक्त काढून आंदोलन करत नाही. टीव्हीवर रक्त काढलं असतं तर ब्रेकिंग न्यूज झाली असती, पण रक्तदानाची ब्रेकिंग न्यूज होत नाही. हे या देशाचं दुर्दैव आहे. रक्तदान करून होणारं आंदोलन हे या देशातलं जगातलं पहिलं आहे आणि मला वाटतं याला तुम्ही त्याला कसा न्याय देता या तुमच्याकडून अपेक्षा आहे.
तुम्ही या ठिकाणी येणार असं
सदिच्छा भेट घेणार आहे का तुम्ही?
सध्या ते नाहीच आहे ना इथं. आले का? आले असेल तर.